अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. सर्वप्रथम सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं हे अतिशय मोठं असं श्रद्धास्थान आहे, अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि आम्ही गेल्या 5-7 वर्षापासून या ठिकाणी नियमितपणे येत असतो. या ठिकाणी आल्यानंतर मनाला अत्यंत शांतता आणि एक मानसिक समाधान मिळतं. या ठिकाणी विशेष आवर्जून मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की माझ्या वडिलांनी, मी गेल्या 6 वर्षापासून MPSCचा अभ्यास करत होतो. माझ्या वडिलांनी या ठिकाणी नवस केलेला होता, जर माझा मुलगा MPSCची परीक्षा पास झाला तर त्या निमित्ताने भगवंताने आमची इच्छा पूर्ण केली आणि माझी न्यायाधीश म्हणून निवड झालेली दत्त महाराजांच्या कृपेने. अतिशय जागृत असं देवस्थान आहे. सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्याचे काम या ठिकाणी दत्त माऊली या ठिकाणी करत असतात. त्यामुळे सर्व दत्त भक्तांना नम्र विनंती की त्यांनी या ठिकाणी आवर्जून यावं आणि दत्त दर्शनाचा लाभ घ्यावा.
श्री गुरुदेव दत्त. श्री संत गुळवणी महाराज सिद्धयोग साधक संघ न्यास या आश्रमामध्ये जवळपास 45 वर्षाची ही परंपरा आहे. 45 वर्षापासून श्री दत्त महात्म्य आणि गुरुचरित्राचं इथे पारायण होत असतं. पारायण काळामध्ये साधारणतः 50-100 लोकांची संख्या असते. ते सर्व सामूहिक साधन पारायण करतात. नंतर आज दत्त जयंती आहे. दत्त जयंतीला सकाळपासूनच सगळं भाविक भक्तांची रीघ लागलेली असते. संध्याकाळी 5 वाजता दत्त महाराजांचा जन्म असतो. जन्माच्या वेळेसही भजन कीर्तन उत्साहात दत्तजन्म साजरा होत असतो. दत्तजन्मानंतर उद्या महाप्रसादाचं आयोजन असतं.
महाप्रसादाचं आयोजन उद्या न करता आम्ही परवा ठेवलेलं आहे. उद्या सामूहिक सत्यदत्त व्रताची पूजा आहे. तर सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यायचा आहे असं मी विश्वस्त या नात्याने श्री संत गुळवणी महाराज सिद्धयोग साधक संघ न्यासातर्फे सगळ्यांना विनंती करतो.